आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व रेशनकार्ड धारकांसाठी दोन दिलासादायक व चांगल्या बातम्या देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील जनतेच्या सोयीसाठी सरकारकडून काही नवीन योजना सुरू केल्या जातात, तर काही जुन्या योजनांमध्ये सुधारणा करून त्यामध्ये बदल केला जातो. देशातील सर्वसामान्य गरजू गरीब लोकांना आर्थिक मदत करण्यासाठी केंद्र सरकार व तसेच राज्य सरकार मोफत आणि स्वस्त दरात रेशनची योजना राबवते. केंद्र सरकारने अलीकडेच P M G K Y ही योजना दोन हजार एकोणतीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. अलीकडेच देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा व दिलासादायक निर्णय घेण्यात आला होता. P M G K Y या योजनेअंतर्गत आता रेशनकार्ड धारकांना दोन हजार एकोणतीस पर्यंत म्हणजे पाच वर्षासाठी फ्रीमध्ये रेशन धान्याचा लाभ मिळणार आहे. ही मोफत प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून देशभरामध्ये लागू देखील करण्यात आलेली आहे. ही P M G K Y योजना दोन हजार एकोणतीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. आता दुसरी दिलासादायक बातमी पाहूया. सर्वसामान्य नागरिकांना रेशनकार्ड काढण्यासाठी सरकारी कार्यालयाचे कितीतरी हेलपाटे मारावे लागतात. त्याशिवाय तेथील एजंटाला सर्व कागदपत्र व जास्तीचे पैसे देऊन देखील रेशनकार्ड मिळेलच याची खात्री नसते. त्यामुळे एजंटांसह सरकारी कार्यालयामधून होणारी आर्थिक पिळवणूक थांबविण्यासाठी आता सर्वसामान्य जनतेला सरकारकडून फ्री म्हणजे मोफत ऑनलाईन पद्धतीने रेशनकार्ड उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यामुळे आता नागरिकांना रेशनकार्ड काढण्यासाठी सरकारी कार्यालयात वारंवार फेऱ्या मारण्याची गरज राहणार नाही. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना व रेशनकार्ड धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या व अंत्योदय अन्न योजना व तसेच प्राधान्य कुटुंब योजना याशिवाय राज्य योजनेच्या सर्व रेशनकार्ड धारकांना आता ऑनलाईन सुविधेद्वारे सरकारकडून ई सिद्धापत्रिका मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अर्जदारांनी सिद्धापत्रिकेसाठी ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर प्रचलित कार्यपद्धतीनुसार अर्जाची छाननी म्हणजे तपासणी करून योजनेच्या प्रकारानुसार ऑनलाईन ई सिद्धापत्रिका उपलब्ध करून घेता येईल. यासाठी R C M S dot Mahafood dot G O V dot in या वेबसाईटवरून ही ई सिद्धापत्रिका डाउनलोड करता येईल. ज्यांच्याकडे आधीच रेशनकार्ड आहे त्यांना ई सिद्धापत्रिका करून घेण्याची सुविधा देखील उपलब्ध राहणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.